सर्व सेवेकरी, दत्तक्षेत्रातील दत्तभक्त आणि संपूर्ण दत्त परिवाराला एक अंतकरणातून केलेली विनंती आहे. आपण ज्या पावन क्षेत्राशी जोडले गेलेले आहोत त्या क्षेत्राचं पावित्र्य जपणं ही केवळ भक्ती नाही, तर आपली जबाबदारी आहे. सत्यासाठी उभं राहणं, योग्य ते बोलणं आणि चुकीच्या गोष्टींना थांबवणं हे खरं दत्तसेवेचं रूप आहे. भक्ती मनामध्ये असेल तर सजगता, प्रामाणिकपणा आणि धैर्यही आपल्या कृतीमध्ये दिसलं पाहिजे. आपण आवाज उठवला तरच भावी पिढीसाठी हे क्षेत्र तेजस्वी, पावन आणि आशेचं केंद्र राहील. कारण दत्त भक्ती म्हणजे एक नमस्कार नाही, तर सत्याला साथ देण्याचं आणि असत्याला थांबवण्याचं धैर्य आहे. दत्त देवस्थान मोराळे म्हणजे काय? माझाच मुलगा व्यसनात होता, मोराळेच्या मार्गामुळे मुलगा व्यसनातून बाहेर निघाला असा एक भक्त सांगत होता आणि तो भक्त ज्या क्षेत्राचा होता ते क्षेत्र म्हणजे दत्त मंदिर मोराळे. 5 मिनिटात शारीरिक व्याधीतून सुटका करून देणारं क्षेत्र म्हणजे गुरुदेव दत्त मोराळे. लाखो भक्त व्यसनमुक्त झालेलं क्षेत्र म्हणजे श्री दत्त देवस्थान मोराळे. आज व्यसनमुक्तीचे, दत्तगुरूंच्या प्रचितीचे, साक्षात्काराचे, घरातील अडचणी दूर झाल्याचे, आमची कामे झाले असे म्हणणाऱ्यांचे शब्द कानी पडणारे क्षेत्र म्हणजे दत्तप्रभूंच्या प्रति गुरुवारच्या वास्तव्याने पावन झालेले दत्त मंदिर मोराळे. तरुणाईला व्यसनातून बाहेर काढून सात्विक भक्तीला लावणारे कार्य करणारे क्षेत्र म्हणजे दत्त मंदिर मोराळे. लाखो मायमाऊलींना त्यांच्या व्याधीतून बाहेर काढून त्यांचे संसार फुलवणारे क्षेत्र म्हणजे मोराळे. अनेक ठिकाणी जाऊन फक्त स्वतःची लुबाडणूक करून घेणाऱ्या अनेक भक्तांना घरामध्येच राहून योग्य मार्ग कसा करावा हे मार्गदर्शन करणारे क्षेत्र म्हणजे दत्त मंदिर मोराळे. गुरुवर्य काका बंडूदादा यांच्या मार्गदर्शनाने लाखो भक्तांच्या जीवनाचे कल्याण करणारे क्षेत्र म्हणजे दत्त मंदिर मोराळे. आज लाखो भक्तांना दत्त भक्ती म्हणजे काही शिकवणारे क्षेत्र म्हणजे मोराळे. सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक बाबी जपणारे क्षेत्र म्हणजे मोराळे. जर तुम्हाला या क्षेत्राबद्दल अधिक माहिती हवी असेल तर गुरुदेव दत्त मोराळे टाईप करून व्हिडिओ क्रमांक 177 नक्की पहा.